manoj jarange patil म्हणजे आता नवीन आका. manoj jarange patil म्हणजे वाळू माफियांचा आका. वाळू माफियामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या मेवण्यांना तडीपार केलं म्हणजे वाळू माफियांच्या मागे आणि त्यांच्या मेवण्याच्या मागे मनोज जरांगे पाटलांचा हात आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मेवण्यांना तडीपार केल्यामुळे आता काही बिनबुडाचे लोक मनोज जरांगे पाटलांना ट्रोल करण्याचा प्रयत्न करताय. खरं तर या गोष्टीशी मनोज जरांगे पाटलांचा तीळ मात्रही संबंध नाही आणि मनोज जरांगे पाटलांना या गोष्टीशी काहीच घेणं नाही. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही, ही शेवटपर्यंत भूमिका मनोज जरांगे पाटलांची आहे. मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती डायरेक्ट रोखठोक आहे. जोपर्यंत शेवटच्या मराठ्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी माझा संघर्ष चालूच ठेवणार आहे, ही मनोज जरांगे पाटलांची भूमिका आहे. आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट आणि सरळ भाषेत सांगितलंय की गुन्हा कोणी केला असेल तर त्याला माफी नाही, माझा बाप का असेना त्यांनी जर गुन्हा केला असेल तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे. अशा दिलदार आणि स्पष्ट मनाचा योद्धा म्हणजे मनोज जरांगे पाटील. आणि या मनोज जरांगे पाटीलला तुम्ही ट्रोल करताय. तर जय शिवराय भावांनो, मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांना तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. भावांनो, हा व्हिडिओ आपल्या बांधवांना इतका शेअर करा आणि खाली फक्त एक कमेंट करा. तुमच्या एक कमेंटमुळं मला आणखी लढण्याची हिंमत येते. चला तर मग आपण थोडं पुढं वळू. मनोज जरांगे पाटील खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं असं म्हणणारे एक निर्मळ मनाचं नेतृत्व आहे. मनोज जरांगे पाटलांना कुठल्या पदाची आशा आहे ना कुठल्या धनाची आशा आहे. त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार चालू असतो, गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुलांच्या भविष्याचं कसं होईल आणि त्यांना लवकरात लवकर न्याय कसा मिळवून देता येईल, हेच कायम त्यांच्या डोक्यात चालू असतं. मनोज जरांगे पाटलांची ही जी काही लढाई ही काल परवाची नाहीये. त्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांच्या मुलींचे हाल बघितलेले आणि कित्येक शेतकऱ्याच्या मुला मुलींनी आरक्षणाविना आत्महत्या केलेली आहे हे मनोज जरांगे पाटलांनी डोळ्याने बघितलेले आहे. हे सगळं काही रोखलं गेलं पाहिजे म्हणून मनोज जरांगे पाटलांनी हा पुढाकार घेतलेला आहे. आणि ह्या काही सगळ्या भावना त्यांनी आपल्या मनात साठवून स्वतःसाठी नाही तर दुसऱ्याच्या सुखासाठी रक्त जाळणारं नेतृत्व म्हणजे मनोज जरांगे पाटील. पाटलाचा संघर्ष काय दोन तीन वर्षाचा नाही, अरे पाटलांचं काम बघा, त्यांचा संघर्ष बघा. असे बिनबुडाचे आरोप करून मनोज जरांगे पाटलांचं लक्ष विचलित होईल हे कदापि शक्य नाही. मनोज जरांगे पाटील एवढा मनाचा निर्मळ म्हणून त्यांचा घराघरात आणि तळागाळात त्यांचा मावळा तयार झालेला आहे. पुन्हा दुसरे वाणी नाही, माहिती असून सुद्धा की आपला माणूस गुन्हेगार आहे, गुन्हेगारासाठी मोर्चे काढायचे, अंगावर राखेल ओतून घ्यायचं. खऱ्याला खरं म्हटलं पाहिजे, गुन्हेगाराला वाचवण्यासाठी मराठी कधीच आंदोलन करत नाही.
तो मराठा का असेना, त्याने गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे, हीच मराठ्यांची भूमिका आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे बऱ्याच जणांच्या दुकानदाऱ्या बंद झाल्या आहे आणि कित्येक लोकांच्या टिंबटिंब ठिकाणी आग लागली आहे आणि पाटलावर म्हणून काही बिनबुडाचे लोक काही आरोप करतायत. पण मनोज जरांगे पाटील अशा चिल्लर गोष्टीकडे लक्ष सुद्धा देत नाही. मनोज जरांगे पाटलांचं ध्येय एकच, तळागाळातल्या मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे आणि त्याचं कल्याण झालं पाहिजे. हाच लढा मनोज जरांगे पाटील रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढणार, हा त्यांचा शब्द आहे. मराठा आरक्षणासाठी त्यांचे जे कष्ट आहे ते प्रामाणिक आहे आणि त्यांच्या आंदोलनामुळे बऱ्याच मुलामुलींचं करिअरसुद्धा घडलं आहे. त्यांना ओबीसीमधून प्रमाणपत्र भेटल्यामुळे त्यांचं करिअर घडलं आणि ते नोकरीलासुद्धा लागले. हे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं यश आहे. असो, मनोज जरांगे पाटलांना कोणी किती ट्रोल केलं तरी मनोज जरांगे पाटलांना तीळ मात्र याचा फरक पडणार नाही. आणि मनोज जरांगे पाटलांनी कधी आदेश दिला तर या ट्रोल करणाऱ्यांचा सुपडा साफसुद्धा मराठी केल्याशिवाय राहणार नाही. फक्त मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेले, जोपर्यंत आपला आरक्षणाचा लढा निर्णायक होत नाही तोपर्यंत कुणालाही उत्तर देत बसू नका. त्यामुळे आपलं काम आपण प्रामाणिकपणे ठेवा, आपल्या आरक्षणाची जी लढाई आपण ते कायम ठेवा. तळागाळातल्या शेवटच्या मराठ्याला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आपली लढाई आपण चालूच ठेवणार आहे. हा मनोज जरांगे पाटलांचा शब्द आहे आणि प्रत्येक मनोज जरांगे पाटलांचा मावळा हा शब्द फॉलो करत आहे. मनोज जरांगे पाटील यांचे मावळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे. जर पाटलांनी आदेश दिला मुंबई जाम करायचं तर शंभर टक्के मुंबई जाम होणार. जय शिवराय.